की राजकारण हे एखादं वडाचं झाड लावलं, तिथंच वाढलं आणि तिथंच कोसळून पडलं असं होत नाही म्हटले. राजकारण हा गंगेचा प्रवाह आहे. तो गंगेत उगम पावल्यानंतर हिमालयाच्या डोंगरातनं वाहत वाहत कलकत्त्याच्या गंगासागराला जाईपर्यंत हजारो लाखो वळणं घेत वळणं घेत वळणं घेत तो पुढं जात असतो आणि गंगासागराला मिळतो. राजकारणाचंही ही वाट अनेक अनेक वळणं घेत विकासाच्या सागराला मिळत असते. आणि मग आपण हाच विचार जो स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी दिला दिला जे स्वर्गीय औदुंबर अण्णांचे राजकीय गुरु होते, तोच मूलमंत्र आज आपण या ठिकाणी स्वीकारतो. मी काँग्रेसमध्ये होतो, राष्ट्रवादीत होतो. विद्यार्थी चळवळीपासून, युवक चळवळीपासून ते आमदार होण्यापर्यंत काँग्रेसची मी चळवळ चालवली. आणि मी फक्त सांगोल्यात चळवळ चालवत नव्हतो. मी National Students Union of India या संघटनेच्या चेअरमन स्वतः इंदिराजी गांधी होत्या. त्या संघटनेत मी देशभर फिरून काम केले. युवक काँग्रेसचे डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्या मार्गदर्शनाखाली, माणिकराव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी महाराष्ट्र पिंजून काढला. आणि हे सगळे केल्यानंतर अचानक मी शिवसेनेत का गेलो? मी चौदा साली शिवसेनेत गेलो, तेराला. आणि सर्वांना हा मोठा फार आश्चर्याचा धक्का बसला होता. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री होते आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आणि त्या तो दोघांनाही प्रश्न असा पडला की आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बापूचं आपलं जिव्हाळ्याचं घरातलं संबंध असताना बाबांच्या कराडच्या बंगल्यात मी दोन वर्ष शिक्षण घेत असताना राहिलो होतो. पंजाबराव पाटील म्हणून त्यांचा पुतण्या ही माझा वर्गमित्र. आणि एवढं नातं असताना मी अचानक का गेलो? तेरा साली मला अंदाज आला होता की महाराष्ट्र राज्याची उद्याची सत्ता येणार आहे ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची येणार.
आणि आपले प्रश्न आपल्या तालुक्याचे जे आहे ते पाण्याचे प्रचंड मोठे प्रश्न आहेत. आणि आपण जर काँग्रेसमध्येच राहिलो, एक तर निवडून येणं कठीण आहे. स्वर्गीय आबासाहेबांच्या सारख्या, गणपतराव देशमुखासारख्या माणसाशी माझी टक्कर आहे. आणि पराभूत झालं तरी शासनाच्या दरबारात आपल्या जनतेची कामं झाली पाहिजेत, आपल्या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत, हा विचार करून मी कुणालाही, सुभाष नानाला सुद्धा माहीत नव्हतं, मी अचानकपणे जाऊन शिवसेना कार्यालयात उद्धव साहेबांना भेटलो आणि शिवसेनेत प्रवेश केला. पुढं माझ्या राजकारणाचा असा टप्पा तुमच्यावर आला. दोन वर्षात काहीच कामाचं कुठं काही मार्गी लागना म्हणल्यावर मी बी गुवाहाटीला गेलो निघून. आता तुम्हाला आत्ताच नेत नाही, निवडणूक झाल्यावर तुम्हाला बी नेतो कुठं तर. तुमचाही दौरा ठरलेला आहे, पण गडबड करू नका. ही दौरा इतका सोप्यात मिळत नसतो, जरा नशिबात लागतो. तीन वर्षात मी पाच हजार कोटी ओलांडलेत निधी आणायला. उद्या कुणाला बघायचं आकडं बघायला, आणि या चार महिन्यात अजून हजार ते बाराशे कोटी रुपये घेऊन येतो मी. तीन वर्षात सहा ते साडेसहा हजार कोटी रुपये सांगोला तालुक्याच्या विकासासाठी या शासनाच्या दरबारात मी घेऊन आलो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा सगळे माझी प्रेमानं कामं करतायत, समजून घेतायत, माझ्या कुठल्या कामाला आडतड घालत नाहीत. आणि हे जे धनुष्यबाण उचलले अभिजित आबांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना, आणि त्याही पेक्षा तुम्ही सगळी स्वार्थानं बरबटलेली माणसं आहे, मासं खाल्लेली नदी काठची लगा, तुम्हाला मी लई ओळख, तुमच्या बापाला बी ओळखत होतो, तुमचं आजोसुद्धा शाजी इकडे म्हणून मला खाऊ घालत होतं. त्या सांगोला कारखान्याचं एकाला इथं बोलवलं नाही राव, इतका अन्याय आमच्यावर कशा पाहिजे की आमचं मेलेलं मडे ह्याच बाबांची इथं केले, आमची बोलवायचे ते आले असते इकडं सगळे. स्वप्न सुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं की आता ही धुराडं कवा हालत नाही म्हणले, ही गेलं गेलं, ही भंगारवारी जात आहे आता हळूहळू म्हणले. ते कारखाना सुद्धा अतिशय अवघड, आबाने गेले दोन तीनशे जण काढले, चांगला चालवला. भविष्यात अजून टप्प ओंडत हळूहळू वाढ होत चालली त्याची. मग एवढे गुण एका माणसाकडं आहे जो आपल्या हाडामासाचा नात्यांमध्ये जवळच नातं आहे.
आणि मग हा माणूस आता भविष्य कुठंतरी या माणसाचं शंभर टक्के अडचणीत जाणार ही मला चिंता होती, काळजी होती. आणि आपण हा जो मार्ग आज धरलेला आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पाठिंबा देण्याचा, हा मार्ग जाबा तुमचं संपूर्ण भविष्य उज्ज्वल करेल हा या ठिकाणी मी खात्रीनं राजकीय अनुभवाने शब्द देतो. कारखाना तुमचा निश्चितपणानं मार्गी लागला आणि अडचण संपत्ती हे सरकार देतो एकदा म्हणलं का या सरकारला ताकद एवढी नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहानी दिलेली, महाराष्ट्र सरकारला पैसा कमी पडत. ह्या दोन महिन्यात आबा तुम्हाला सांगतो, मला दिवाण सर सहज एक पत्र त्यांनी मागून घेतलंय, तू एक पत्र दे म्हणले पाठदिशी, आणि त्यांनी टाईप केलं चव्हाण साहेबांच्या ऑफिसमध्ये आणि एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता मला दोन दिवसात दिला आणि पेपरमध्ये बघितले सांगोला हा रस्ता मिळाला. आणि आता एक रस्ता माहीत आहे साडेचारशे कोटी रुपयाचा, पत्र देऊन आलो. असे भयानक पैसे देणारी विकासासाठी ही पक्ष आहेत, हे नेते आहेत. आज तुम्हाला एका चांगल्या फडणवीस साहेबांसारख्या एका चांगल्या नेत्याचा सर्व दृष्टिकोनातून आशीर्वाद मिळालेला आहे. कुठेही चिंता करू नका, गडबड काय सुद्धा होणार नाही. लग्नात कोण असतंय उभा नवरदेवाच्या मागं? मामा इथं उभा आहे. अजिबात काळजी करू नका, लगीन लागणारच मध्ये. आणि मामाच्या हातात काय असते? हा, ही तलवार घेऊन मामा हे मागं उभा आहे, कुठेही काय फरक पडणार नाही, चिंता करू नका. जास्त बोलत नाही, बरंच बोललो असतो पण ही टी व्हीवाले आल्यामुळं आता जरा आटपतो मी. ते मग आमचंच बोललं काय कुठं चुकतं का बघ, त्यांनी खटाक दिवसभर चालवते. तर मी काय जास्त बोलत नाही, एवढा शब्द तुम्हाला देतो. स्वर्गीय औदुंबर अण्णांचं जे स्वप्न, त्यांचं कष्ट, त्यांचं राबणं या कारखान्याच्या आवारात अकरा पोती घ्यायची होती, अकरा. अण्णा ना मी शिंदे साहेबाच्या हातापाया पडून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद केलं. आणि काँग्रेस कमिटीत बसल्यानंतर फोन आला की आज पहाटेपर्यंत ह्याला बारदाना येई ट्रक येईपर्यंत एक अकरा बारा पोती कमी पडेल. सोलापूर अण्णाच्या गाडीतच बसून आलो, सुभाष नाना माझी गाडी घेऊन गेला. अकरा पोत्यासाठी नारायण मर्दाला बोलवलं, पाच सहा व्यापारी बोलवले.
तू केवढ्याला पोतो, तू केवढ्याला पोतो, तू केवढ्याला पोतो विचार. नारायण मर्दा म्हणला, अण्णा फुकट न्या म्हणला, अकरा पोत्या सौदा करताय. अरे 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 म्हणलं मला का घरी पाहिजे, माझ्या कारखान्यात शेतकऱ्या पैसा आहे म्हणला, रुपयाला हात लावणार नाही म्हणलं. सगळ्यात कमी किंमत लगी पोती पाठ भास्कर म्हणून त्यांचा शिपाई होता आहे, घरी काम करणार, त्याच्याकडनं ती सायकलवर पोती पाठवून दिली. हा कारभार औदुंबरांनाचा, पण तोच कारभार मला अभिजित पाटलांच्या व्यक्तिमत्वात दिसतो. एवढ्या तरुणपणे एवढे चार चार कारखानं चालवणं कठीण आहे मित्रांनो. मी सुद्धा कारखान्यात चेअरमन होतो, पण मी एवढा बुद्धिमान हुशार होतो. दिवाण सर, मी मोकळ्या माती जा जागेचा चेअरमन होतो. एक बोर्ड होता बघ, सांगोला सहकारी साखर कारखाना चेअरमन शहाजी बापू पाटील, हात झाडू म्हणून. ते पुढची भानगडच करा बघितलं ते सगळं, अरे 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 ह्यातच गुंतून पडतंय म्हणलं. हळूहळू दिला जे पगाव्या गळ्यात घातला आणि मी निष्ठून आपला मुंबईला गेला. ती दर दिला म्हणाय नको, शिव्या खायाय नको, गाव खुनी नको, उचल द्या नको. उलट माझं बरं चाललं, मीच भांडत असतो, मला काय त्यातलं देता नाही. मी चेअरमन आम्हाला म्हणलो, अहो चेअरमन आहे मी म्हणलं, जाता जाता काय ते गिफ्ट चेअर माझी चेअरमनला द्या की म्हणलं, असं का करताय तुम्ही म्हणलं. आपण सर्वांनी एक क्रांती करायची आहे. पाठिंबा दिला, मोकळं झाला, विचार धरू नका. प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या अंतकरणाला विचारा, आपल्या माता पित्याची मूर्ती अशी डोळ्यासमोर आणा. उद्या ह्या देशाचं पंतप्रधान कोण होणार, तुमच्या पुढं नाव कुणाचं आहे सांगा. स्पष्ट आहे. बरं, मोदीजींचं पंतप्रधान पद काढून घेऊन मी पंतप्रधान होणार, गेल्या चार महिन्यात देशात एक जण बोलत नाही. आता पवार साहेबांनी त्यांची पाचवी सहावी पार्टी असेल नवी. साहेब लय भारी, साहेब बैलजोडी उभा राहिले, गाय वासरा उभा राहिले, हात चिन्ह उभा राहिले, सरका चिन्ह उभा राहिले, घड्याळा उभा राहिले, आता तुतारी धरली हातात. तरी आपण निष्ठा ठेवल्या. एक आपला माणूस, आपल्यातला माणूस, शेतकऱ्या माणूस, इथे काय हाताला लागलं. माढा मतदारसंघातली इथे माणसं असतील, दिले आपण पाच वर्ष पवार साहेबांना निवडून. रात्रंदिवस मी तर पळालो होतो. सख्खा भाव माझा वारल्यानंतर त्याची माती सावडून आंघोळी करून सन नऊला मी महूदची आजी दादाबरोबर सभा चालू केली. एवढा मी पेटून उठलो, तू साहेब निवडून आले पाहिजेत म्हणून. काय पाच वर्षात दिलं आपल्याला?
जाऊ द्या पवार साहेबाचं पर जिल्ह्यातलं तीस वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व ज्या माणसाला या जिल्ह्यातल्या आमदारांनी, खासदारांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी, डी सी बँकवाल्यांनी दिले ते विजयदादा आपले, त्यांना पाच वर्ष निवडून दिले. काय दिलं विजयदादांना आपल्याला? दिलं तर उद्या प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, टी व्हीवाली बोलवा आणि विजयदादानं पाच वर्षात केलेल्या कामाचा आराखडा असा वाचून दाखवावा. तिथंच पाच मिनिटात मी निंबाळकराला बसवतो आणि पाच वर्षात केलेल्या कामाचा सात तालुक्याचा आराखडा वाचून दाखवायला. आज काम पाहिजे आपल्याला. कुठल्याही पक्षात आपण असो, चौकात काही जरी बोलत गेलो, दिवसभर कुठल्या चर्चा करत गेलो, टी व्ही बघत गेलो, बातम्या बघत गेलो, सगळं करत गेलो, तरी आपला आत्मा आणि आपली बुद्धी कुठं अडकलेली असते? आपल्या प्रपंचात अडकलेली असते. आपल्या लेकरा बाळापाशी आपलं मन असते, आपल्या आईपाशी आपलं मन असते, बापापाशी मन असते, भाऊ भाऊजापाशी मन आपलं अडकलेलं असते. आणि जे घर आपलं आहे तेच आपलं विश्व खरं मनातलं असते. मग जर आपला संसार समृद्ध करायचा असेल, आपला संसार मोठा करायचा असेल, आपला संसार आपलं घर असं लबाबलेलं असेल तर आपली बुद्धी शांत राहणार आहे. जर आपल्या सातबाऱ्यावर तीस लाखाचं कर्ज असेल तर सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत जगातला पुढारी सोडत नाही, ती नालायक आहे म्हणायचं. आता तुमच्या कर्जाचा शहाजी पाटला काय संबंध आहे? तरीच म्हणशे काय बडबड त्याचं काय नाही. अरे तू वैतागलाय तुझ्या कर्जाला, आमची कशाला माप काढतो? तुझा मेंदू तळ्यावर असला, तू तुझा कर्जानं भुलून गेलाय. तर तुमचे संसार व्यवस्थित करण्याची ताकद, हिंमत आहे ती अभिजित पाटलांच्यात आहे. दिलाय ना पाठिंबा आपल्या नेत्यानं. आता तुम्ही सात तारखेपर्यंत काही काम अतिशय कष्ट करून प्रामाणिकपणानं तुम्ही ही भूमिका सांगितली पाहिजे. विकासाच्या गंगेकडे जायचं झालं तर दिल्लीत भाजपचं सरकार येणार आहे, महाराष्ट्रात पुन्हा शिंदे फडणवीस दादाचं सरकार अटळ आहे त्या ठिकाणी. पुन्हा मी आमदार आहे, काळजी करू नका. काय बी कोण सांगताली यूट्यूब यूट्यूब काय बघू नका, आणि ती दिवाण सत्तर गॅरंटी मला देत आहे. निवडून यायचं मंत्री व्हायचं, मंत्री झाल्यावर तो दररोज इथं आहे तुमच्या. सगळेजण मिळून आपण ताकदीने एकजूट बांधू आणि ह्या जनता जनार्दनचा शेतकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांची सेवा हीच आपला गाभा असला पाहिजे. कारखाना एवढा अनेक वेळा अडचणीत गेल्यानंतर कुठे शरद पवार इथं धावून आले, कधी धावून आले नाही.
मला बाकी बोलायचं नाही जास्त. मी एवढं सांगतो की मी फसलोय, तुम्ही बी फसलाय, सगळीच फसलोय. आता सावध हो. मी झालोय दहा वर्ष सात आठ वर्षापूर्वी, तुम्ही आता सावध व्हा. ह्यांचा अनुभव मी घेतलाय, पवाराचा बी अनुभव घेतला होता, विलासरावचा बी घेतला होता, सुशीलकुमार शिंदे, सगळ्याचा अनुभव घेऊन कटाळा आला. आणि इतकी झटका देऊन कामं करणारी माणसं आहे ती तुम्हाला कुठं अडचणी नाही ना ना विठ्ठल कारखाना वैभवशालीपणानं चालू राहील आणि अभिजित आबाचं राजकीय जीवनसुद्धा असं गौरवानं फुललेलं तुम्हाला दिसेल. एवढा शब्द देतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.